नमस्कार, माझे नाव सुवर्णादेवी सीताराम कोळसे. आज पटवर्धन कुरोलीमध्ये रायबा हेच का आपलं स्वराज्य हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. हे महानाट्य होतं. मी आयुष्यात पहिल्यांदा महानाट्य एव- एवढ्या जवळून बघितलेलं आहे. आज या महानाट्याच्या निमित्तानं आपल्या समाजातील सगळ्या समस्या ज्या आहेत ना, ज्या गंभीर स्वरूपाच्या समस्या, त्या सगळ्या समस्या मांडलेल्या आहेत इथं आणि जनजागृती केलेली आहे. त्याच्यावर स्वराज्याची कल्पना काय होती शिवाजी महाराजांची आणि आज काय स्वराज्य झाले हे अतिशय अ, सुंदररित्या मांडलेलं आहे. त्यामुळं आज सगळ्या तरुण वर्गात जागृती निर्माण केलेली आहे या महानाट्यामुळं. महिला वर्गामध्ये जागृती झालेली आहे, अ, युवा वर्गामध्ये जागृती झाली आहे. नवीन पिढी जी आहे, छोटी छोटी मुलं, ती सुद्धा शिवाजी महाराजांच्या ह्या सुंदर स्वराज्याच्या संकल्पनेला परिचित झालेली आहेत. आणि त्यामुळं सगळ्यांनी एक संकल्प केलाय की जे स्वराज्य स्थापन करण्यासाठी ज्या विचारांना स्व- प्रेरित होऊन स्वराज्य स्थापन केले, त्या विचारांनीच आपलं हे स्वराज्य चाललं पाहिजे आणि म्हणजे स्वराज्य म्हणजे सध्याचा महाराष्ट्र चालला पाहिजे. त्या निमित्तानं आज सगळ्यांनी हा संकल्पच केलाय की हे स्वराज्य आपण त्या शिवाजी महाराजांच्याच विचाराने चालवूया. आणि आजचं हे हा जो कार्यक्रम होता ना, एवढा सुंदर कार्यक्रम पाहण्याची आमच्या ह्या अ, पटवर्धन कुरोलीकर गावकऱ्यांना मिळाली ते Mayuritai Bagal यांच्यामुळे. तर अ, त्यांच्याकडून हे असंच समाजकार्य पुढं पण चालत राहू आणि आजचा हा इतका सुंदर कार्यक्रम त्यांनी आयोजित केला त्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद आमच्या कुरोलीकरांमार्फत देते आणि त्यांच्याकडून पुढच्याही कामाची अशीच अपेक्षा करते. धन्यवाद.